तर जय श्रीराम भावांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे यश ट्रकिंग ब्लॉग्समध्ये. तर तसं तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल की आपल्या आपली गाडी कंपनीमध्ये लावली होती खाली व्हायला तर कम तर आपली गाडी खाली झालेली आहे आणि आपण आत्ता चाललेलो आहे ट्रान्सपोर्ट ऑफिसला. इथनं इथनं आपल्याला अडीचशे किलोमीटर जायचं आहे ट्रान्सपोर्ट ऑफिसला. आणि आपण आहे आत्ता एका घाटामध्ये, तुम्हाला दाखवतो तो घाट. हा आहे तो घाट, पूर्ण घाटाचा रस्ता आहे. इथं आपण रात्री आलेलो होतो, इथं रात्री झोपलो होतो, कारण की रात्री काही घाट चढायचा नव्हता आपल्याला, दिवसा चढायचा होता. कारण की या घाटाचे काही टर्न खूप डेंजरस आहे, त्याच्यामुळे रात्री इथनं जायला थोडंसं हे वाटतं. इथं पार्किंगमध्ये लावली होती गाडी, इथं थोडी जागा होती, इथं झोपलेलो होतो. तर आत्ता सकाळचे वाजलेले जवळजवळ नऊ. आपण एक निघू इथनं, चहा वगैरे पिऊ आणि इथनं निघू, कारण की आपल्याला आज पूर्ण हा घाट पार करायचा आहे. आणि काही ठिकाणी या घाटामध्ये गाडी चढत नाही. पहिलं एक नंबर लावला तरी काही ठिकाणी थोडेसे हे करून इकडं तिकडं टर्न वगैरे करून तेव्हाच गाडी चढती. तर चला चहा वगैरे पिऊ, मग इथनं निघू. इथं हॉटेल आहे, चहा वगैरे पिऊ, मग इथनं निघू. चहा वगैरे पिऊन झालेला आहे आपला, तर आपण आता इथनं निघू. आपण गाडी चालू केलेली आहे, तर आता बॅक करून निघू लगेच इथनं. मागून एक गाडी येते, तर चला करूया. आज आपल्याला पूर्ण हा घाट पार करायचा आहे. काही काही ठिकाणी असे टर्न्स आहे, हे टर्न्स हे टर्न आपल्याला काही एवढे वाटत नाही, पण पुढे काही चढ उतार भरपूर आहे. हे असे चढ येतात इथं, थोडी रॉंग साईड गाडी घ्यावं लागते त्याच्यामुळे, कारण आपली गाडी मोठी जागी वळू शकत नाही. घाटामध्ये बसेस पण खूप आहे, ट्रॅव्हलर्स.
असे चढ आहे भरपूर जागी जागी, गाडी चढत नाही, त्याच्यामुळे आपण पुढे सिग्नल देऊन देऊ, हॉर्न देऊन थोडीशी रॉंग साईड करून काढावं लागेल. चढली पाहिजे, चढ चढ चढ, चढती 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 चढती. परत असे डेंजर डेंजरस टर्न आहे, थोडीशी रॉंग साईडनेच काढून घेऊ गाडी आपण आपली. दोन नंबरवर चढती आत्ता. बरोबर बघून घेऊ, गाडी येते मागणं, पूर्ण पण गाडी आली तिकडे टाकून घ्यावं लागेल. घाटामध्ये असे खूपच काही कंडिशन येतात, तेव्हा सुचत नाही काय करावं. तर आपली गाडी एक नंबरवर पण चढ चढती तरी एक नंबर घेतलाय गाडीने. या इथं थांबून घेऊ उतारावर, काही जास्त काही नाही आपल्याला. हे थोड्या वेळ पाच दहा मिनटं टायरांना थोडंसं रेस्ट देऊन आपण परत निघालेलो आहे. काही काही ठिकाणी परत तशीच चढ उतार भरपूर आहे. व्ह्यू बघा किती सुंदर आहे. इथे एक स्टॉप घेऊ आपण. तर आपण थोडं थोडंसंच पुढं येऊन एक दोन अडीचशे किलोमीटर, दोन अडीचशे मीटर सॉरी दोन अडीचशे मीटर पुढे येऊन परत थांबलो आहे, कारण की आपण इथं आपल्याला एकदम भारी असं वातावरण दिसायला भेटतंय. बघा किती सुंदर असं वातावरण आहे, डोंगर, खाली नदी, झाडं झुडपे सगळी इकडं. इकडं आपल्याला समोर इथं पंप पण आहे, पंपची पण सुविधा आहे, कारण की शक्यतो तसे घाटामध्ये पंप राहत नाही, पण ह्या घाटामध्ये आहे. आणि त्यात आपली गाडी मस्त व्ह्यू आहे इथे. इथे गाडीचे एक दोन रील्स बनवू, मग इथनं आपण पुढं निघू. तर इथं आपले गाडीचे एक दोन रील्स वगैरे शूट करून आपण आता परत निघालेलो आहे. परत असे बघ, असे डेंजरस डेंजरस टर्न्स येत आहे. इथनं चढ चढेल की नाही, चढेल तरी आपली गाडी. समोरून पण गाड्या आल्या आहे आणि रॉंग साईडच गाडी चढावं लागते आपल्याला. बसवाला थांबून घेऊ, त्या साईडला टाकून घेऊ. एक नंबरवर चढते आपली गाडी घाटामध्ये. चढ कमी आहे पण मग गाडी चढायचं थोडंसं प्रॉब्लेम आहे. पहिल्याच गिअरवर चढते आपली गाडी. आपल्याला बसवाला ओव्हरटेक करतोय, त्याला हॉर्न सिग्नल देऊ, करून घेऊ ओव्हरटेक. त्या साईडला लगेच टाकून घेऊ आपण गाडी, कारण की बसवाले कंटिन्यू चालणार आहे या घाटातले, त्याच्यामुळे त्यांना घाटाची जजमेंट सगळी माहिती आहे. आपण कधी कधी नवं देतो. इकडनं पण गाडी बघून घेऊ, त्या साईडला परत टाकून घेऊ. रॉंग साईडलाच यावं लागतंय, रॉंग साईडला थोडी गाडी पिकअप घेते. पहिलेच गिअरवर चढती आपली गाडी. घाटामध्ये ट्रॅव्हलर्स भरपूर आहे. आर पी एम वीसवर गेलेलं आपलं, टेम्परेचर पण हाय झालेलं आहे. थोडं झालो आहे तरी आपण वर जवळजवळ. दोन्ही आर दोन्ही मिररमध्ये लक्ष ठेवावं लागतंय, कारण गाडी पहिल्या गिअरवर चढते, मागून येणाऱ्या गाड्यांना पण अडचण नको व्हायला, ट्रॅफिक जाम वगैरे होऊन जातो परत. बसवाला आता बघा, इथनं पकडला गाडीने गिअर, इथनं पण रॉंग साईडने टर्न घ्यावं लागेल. गाडी मोठ्या असल्या कारणाने जागीच टर्न आपण घेऊ शकत नाही.
टोटल चढ आहे या घाटामध्ये. घाट पण तसा चांगला आहे. घाटचा लुक तुम्ही बघताय, एकदम ओकेमध्ये. असे जागीच टर्न येतो बघा. आपण जागीच टर्न टाकू शकत, टाकू हळूहळू. थोडासा उतार लागलेला आहे. असा एक डेंजरस टर्न आलेला आहे. रॉंग साईडने टर्न घ्यावा लागेल. जागीच टर्न मारला तर टायर टायर घासता खूप, कारण की आपल्या गाडीत मागडे सगळ्यात जास्त टायरच आहे. त्या टायर वगैरे काही झालंच तर आपल्याला परत इथं जंगला जंगलात कोणी पंचरवाला वगैरे कोणी भेटणार नाही घाटाघुटात. पुढचा व्ह्यू तुम्ही बघताय काय, मस्त व्ह्यू झालेला आहे पुढे. मस्त डोंगर दिसताय मस्त मोठे मोठे पुढे. गाडी भरपूर स्पीड पकडते. इथनं पण डाऊन जायचंय, रॉंग साईड टाकून घेऊ. अरे थोडंफार घासणारच आहे आता. तर इथनं आपण चालतोच आहे कंटिन्यू मागं मागापासून निघाल्यापासनं. तर आपली गाडी एम टी, त्याच्यामुळे काही एवढा त्रास होत नाही. लोडेड असती तर चढायला थोडासा त्रास झाला असता. ते जागीच टर्न आलेलं आहे. बसवाले बस जे या घाटामध्ये रेग्युलर चालणार आहे ते एकदम परफेक्ट चालत आहे. आपल्याला पण म्हणजे आपण पण चालतो, पण आपल्याला थोडंसं बघून चालावं लागते. या घाटामध्ये टर्नच एवढे डेंजरस डेंजरस आहे. एक्सलेटरवर पाय पण नाही दिला, एक्सलेटर सोडून दिलाय. गाडी स्पीड घेते. जागी जागी रिटर्न आहे. बसवाले थांबा, बसवाले बसवाले थांबा, आम्हाला काढून घेऊ द्या, जाऊ द्या.
घाट संपला आहे बहुतेक, कमान लागलेली आहे. कारण की प्रत्येक घाटात इंटर इंटर होण्यासाठी आणि आउट होण्यासाठी बोर्ड लागलेला असतो. ते पुढं काहीतरी गाव आलेलं वाटतं. आणि आपलं ट्रान्सपोर्टचं लोकेशन अजून वीस का तीस किलोमीटर राहिलं आहे. तर भावांनो, आपण ट्रान्सपोर्टला नंबर दिल्या दिल्याच आज पहिल्यांदा आपल्याला लगेच लोडिंग भेटलेली आहे. हे मध्ये थोडं आपल्याला ट्रॅफिकचा एरिया लागलं होतं, त्याच्यामुळे आपण शूट नव्हतं केलं. आपण ट्रान्सपोर्टवर गेल्या गेल्या नंबर लिहिल्या लिहिल्या लगेच अर्धा एक तासाने आपली लोडिंग कन्फर्म झालेली आहे. आपल्याला हे हा माल नाही, हा माल आपल्या गाडीमध्ये टोटल लोड होणार आहे. तर किती आहे घास घासेची बॉक्स, म्हणजे घासेचे असे बॉक्स करून ठेवलेले आहे घासाचे. मका वगैरे पडलेली इथं. ही एक गाडी आहे लोकल गाडी, ती लोड झालेली आहे. ही एक गाडी लोड होण्यासाठी आलेली. हिच्यानंतर आपल्या गाडीचा नंबर आहे. आज चक्क पहिल्यांदा फर्स्ट टाइम आपली गाडी लगेच ट्रान्सपोर्टला आल्या आल्या लोड झालेली आहे. टोटल माल आपल्या गाडीमध्ये न्याय न्यायचा आहे आपल्याला. सगळे घासाचे असे बॉक्स करून म्हणजे असं प्रेस करून बनवलेली. तर भावांनो, आपली गाडी आज संध्याकाळ रात्रीपर्यंत लोड होऊन निघून जाणार आहे. आणि आपण आपला पूर्ण माल आहे तीस टन पूर्ण माल आपण घेणार आहे. तीस टनाच्या गॅरंटीवर आपण आपली गाडी लावलेली भरायला. आणि याचं भाडं आपल्याला लागलेलं आहे टोटल सत्तर हजार रुपये भाडं लागलेलं आहे. आणि आपल्या त्या दोन्ही आपल्या दोन्ही गाड्या पण आता मा येणारच आहे मागणं, ते पण आपल्या दोन्ही गाड्या आपल्याला पुढं भेटणार आहे. आपली चौदा टायर आणि सोळा टायर. तर भावांनो, या ब्लॉगला इथेच संपूया. पुढचा ब्लॉग इथूनच सुरू करतोय मी, तुम्हाला येईल उद्या येईल तो. आजचा ब्लॉग इथेच संपू इथेच संपू. आणि आपल्या चॅनलला लवकर लवकर ग्रो करा, सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.